रसिक बंधू आणि भगिनींना शाहिरी मानाचा मुजरा करतो. दुसऱ्या फेरीला सुरुवात करतोय. चांगली साथ असू द्या. वाजवा. बघा, शाहिरांनी म्हटलेलं आहे की मी माझ्या गवळ्या बुवाना कटिंग दिली गवळणीची. त्यामध्ये म्हटलं होतं की तुझं लाल आहे ते लालच राहू दे बुवा, साधालाल घराण्याचा माझा त्या वक्तव्याशी संबंध काही नाही. तुमची लाल आहे आम्ही आता बघितलेली आहे कशी कशी झालेली आहे ती लाल, ती लालच राहू दे. लोकांची पिवळी करत असाल पण ज्यावेळी स्वतःला कावीळ होते तेव्हा जग पिवळं दिसतं हे लक्षात ठेवा बुवा. हा, आणि बुवा विनंती आहे, जो तुमचा कोण सिंगर आला होता ना त्याला सांगा माझ्याशी कार्यक्रम करा, तयार आहे मी. फरमाईश असू दे आणि मी दिलगिरी व्यक्त करीन. जर शाहीर गाणं म्हणतात तर मला काय नो प्रॉब्लेम, असे कोण पण उठसूट येतील हो लाडको काय. म्हणून काय म्हणतो ते बघा. अरे अग ग बाई करू नको घाई, अग ग बाई करू नको घाई, खाली वाकून बघतेस काय, राग नको. अग ग बाई करू नको घाई, खाली वाकून बघतेस काय, तुझ्या बापाची तू तर नाही, बापाचा तू तर नाही, तुला मी उभ्याने काढलेली आहे. तुझ्या बापाचा तू तर नाही, तुला मी उभ्याने काढलं आहे.
तुला मी उघड्याने काढलं हाय. तुझ्या बापाचा नाही, तुला मी उघड्याने काढलं हाय.
अरे रे बुवा, तुला उडवीन बुवा, अरे रे बुवा, तुला उडवीन बुवा, खाली वाकून बघतोस काय, खाली वाकून बघतोस काय, तुझ्या बापाचा तू तर नाही, तुला मी सवून काढला आहे. तुझ्या बापाचा तू तर नाही, तुला मी लाजून काढला आहे.
तुझ्या बापाचा तुला मी जाऊन काढलं हाय.
तुझ्या बापाचं वांगण नाही, तुला मी चौन काढलं हाय. तुझ्या बापाचं वांगण नाही, तुला मी चौन काढलं हाय. तुझ्या बापाचं वांगण नाही, तुला मी चौन काढलं हाय.
दादा चढा एक शेर देऊया बुवांसाठी खास. अरे अमरावतीवर बसून, त्या अंबारीवर बसून राजा कोण बनत नाही, आणि स्वतःच्या घरची धुपल्याशिवाय कोणी पंत त्या पंगतीत ठुसत नाही. आणि या शक्तितुऱ्यात सहा नंबरवाल्यांचं काम नाही. आणि ही मर्दाची जात माझी, शेवटी येशील माझ्याच पायी. म्हणून बुवा काय म्हणायचं बघा, सांगे भानू तुला. बुवानी भानुमतीचा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे. सांगे भानू तुला गोड पेढा लागला, चार चौदा बाई तुला ग धडा शिकावा लागला. अगवरच्या वरती रोज रोज माझा घोडा लागला, तुला वरच्या वरती रोज रोज माझा घोडा लागला.
तुला वरच्यावर माझा घोडा लागला, तुला वरच्यावर माझा घोडा लागला,
तुला वरच्या वरती रोज रोज माझा घोडा लागला, तुला वरच्या वरती रोज रोज माझा घोडा लागला.
तुला वरच्यावरती हो माझा घोडा लागला तुला मंचावरती रोज हो माझा घोडा लागला.
या विठूचा गजर हरी नामाचा डाव मांडिला, या विठूचा गजर हरी नामाचा
मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला,
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला,
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
विठूचा गजर हरी नामाचा
झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
बोल श्री गणपती गजानन गावदेवी
महाराज माते.